पत्रकाराला झालेल्या मारहाण प्रकरणी कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने दसरा चौकात निदर्शने. कोल्हापूर येथील मुरगुड दैनिक सकाळचे पत्रकार यांना मारहाण केल्याप्रकरणी मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्याविरोधात कोल्हापूर प्रेस क्लब आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने दसरा चौकात जोरदार निदर्शने करून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी राजेखान जमादार यांना लवकरात लवकर अटक करून पत्रकारांना संरक्षण देण्याची मागणी केली. तसेच पक्षानेही त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही निवेदन पाठवून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी विविध पत्रकारांनी आपल्या भावना व्यक्त करीत याचा निषेध केला. यावेळी कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, कार्याध्यक्ष श्री दिलीप भिसे यांच्यासह प्रेस क्लबचे पदाधिकारी, प्रिंट मीडिया, छायाचित्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकार उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.